म्हैसाळ योजनेच्या टप्पा क्रमांक एक ते चार वरील बसवलेल्या पत्र्यांची प्रहार संघटनेची चौकशीची मागणी, सोमवारपासून करणार उपोषण. म्हैसाळ योजनेच्या टप्पा क्रमांक एक ते चार वरील लोखंडी पत्रे बदलण्यात आलेले आहेत. यासाठी एक कोटीपेक्षा जास्त रकमेची निविदा काढण्यात आलेली होती. हे काम निकृष्ट व पत्रे दर्जेदार नसल्याचा तसेच अधिकाऱ्यांकडून निविदा रक्कम वाढवून टेंडर काढल्याचा आरोप प्रहार संघटनेच्या मिरज तालुका उपाध्यक्ष परशुराम बनसोडे यांनी केला आहे. याबाबत म्हैसाळ योजनेच्या कार्यालयास निवेदन देण्यात आले असून याची सखोल चौकशी करण्यात यावी असे म्हटले आहे. चौकशीसाठी सोमवार दिनांक पंधरापासून उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला गेला आहे.
सिंचन पंपगृहावरील पत्रा घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी आम्ही कार्यकारी अभियंता ताकरे म्हैसाळ यांच्याकडे करण्यात आली आहे. येणाऱ्या आठ ते दहा दिवसात या प्रकरणी सखोल चौकशी केल्यास आम्ही या प्रकरणी सोमवारी पंधरा रोजी ताकरे म्हैसाळ कार्यालयासमोर चौकशी होऊन त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येणार आहे. या प्रकरणाची चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या या ठिकाणी आम्ही बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू करणार आहे. या पंपगृहावरील तब्बल एक कोटी ऐंशी लाख रुपयाचा घोकट घोटाळा उघडकीस येणार आहे. त्यामुळे या ठिकाणी कार्यकारी अभियंत्यांना चौकशी कमिटी नेमून चौकशी करण्याची मागणी आम्ही केली आहे. या ठिकाणी इस्टिमेटप्रमाणे काम नसून जे एस डब्ल्यूचे डुप्लिकेट पत्रे वापरण्यात आले आहे. त्यामुळे तातडीने या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आम्ही करण्यात आली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mhaisal.